सदरची भूमिका घेऊन निवडणुकीच्या पश्चात आम्ही सर्व काँग्रेसजन हे त्या भूमिकेने, त्या अनुषंगाने आम्ही काम करतो आहोत. त्यामुळे काँग्रेस एका चळवळीचं नाव आहे, काँग्रेस एका विचाराचं नाव आहे, काँग्रेस एका आंदोलनाचं नाव आहे आणि या प्रारूपात स्वरूपात आम्ही महाराष्ट्रामध्ये आगामी काळात काँग्रेसची उभारणी करणार आहोत, हे देखील या ठिकाणी नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो. दुसरा जो आपण प्रश्न विचाराल त्याआधीच त्याबद्दल मी निवेदन या ठिकाणी करू इच्छितो की देशाच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आघाड्या आणि युती ही अपरिहार्यता आहे. कुठेतरी एक पॉलिटिकल कंपल्शन आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही आणि याची किंमत जी आहे ही काँग्रेस पक्षाला चुकवावी लागलेली आहे. त्यामुळे गत निवडणुकांमध्ये युती आघाडीमुळे आमचा पक्ष या ठिकाणी निवडणुका लढू शकला नाही. ही नाईलाज आणि ही जी अपरिहार्यता होती ही मोकळ्या मनाने या ठिकाणी आम्ही कबूल करतो. देश पातळीवर इंडिया अलायन्स पार्टनर आम्ही असल्यामुळे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही युबी महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असल्यामुळे कुठे अडचणी आणि मर्यादा या जरूर आम्हाला आल्या होत्या.